अतिशय दुर्गम घाट पार करून मी या किल्ल्याच्या पायथ्याशी येऊन पोहोचलो आहे. किल्ल्यावर पायी जाण्याशिवाय पर्याय नाही. एका बाजूला असलेली दरी जणू असफल्लुस साफलीन, म्हणजे सप्त पाताळात अगदी खालचा नरक आहे असं वाटतं. धडधाकट, चपळ आणि मजबूत माणसेही जेरीस येतील अशा भयंकर पायऱ्या या किल्ल्याला आहेत. मग माझ्यासारख्या दुबळ्या व्यक्तीची काय कथा? हा किल्ला आकाशाशी स्पर्धा करणारा आहे. एवढ्या अवघड आणि वेड्या वाकड्या वाटेनं किल्ल्यावर कुणीही चढून दाखवावे. संपूर्ण पृथ्वीवरचा कोणताही डोंगर या किल्ल्याच्या पासंगालाही उतरू शकणार नाही, एवढा हा भव्य आहे. हे शब्द आहेत किल्लेदार खानाचे. या किल्लेदार खानाचं खरं नाव हातम खान. पण किल्लेदारीत निपुण असलेल्या या मुघली सैनिकाला जेव्हा महाराष्ट्रातल्या एका किल्ल्याची जबाबदारी मिळाली तेव्हा त्यानं घाबरून एक पत्र लिहिलेलं आणि आपल्या अवस्थेचं वर्णन केलेलं. या किल्ल्याचं नाव तोरणा. छत्रपती शिवरायांनी स्वराज्याचं तोरण ज्या किल्ल्यावर बांधलं ते गरुडाचं घरटं तोरणा. शत्रूलाही धडकी भरवणारा तोरणा शिवरायांनी स्वराज्यात आणला. बेलाग तोरण्याला आपलं बलस्थान बनवलं. जो किल्लेदार खान तोरण्याला भीत होता त्याचा मावळ्यांनी तोरण्यावरच अंत केला. संभाजीराजांच्या मृत्यूनंतर तोरणा पुन्हा स्वराज्यात आणला. हे एवढं सगळं सांगण्याचं कारण सोपं आहे. torna killa हा मराठा साम्राज्याचं, इतिहासाचं वैभव आहे. पण सध्या कसं होतंय, torna killa चर्चेत येतोय भुताटकीच्या अफवांमुळे. त्याचं झालंय काय, पावसाळा तोंडावर आल्यामुळं ट्रेकर्सची लाट आली. सगळ्यांना फिरायला जायचंय, सगळ्यांना फिरण्याचे रील टाकायचेत. अर्थात गर्दी आणि दर्दी यात फरक आहेच, पण कुठल्या किल्ल्यावर का जायचं या प्रश्नात तोरण्याबद्दलचं उत्तर दुर्दैवाने येतंय भुताटकी. म्हणजे जी भूमी पराक्रमानं गाजली तिथं भुताटकीच्या गप्पा, भुताटकीच्या स्टोऱ्या. पण कशामुळं, याचं मूळ नेमकं आहे काय, तोरणा किल्ल्यावरच्या भूताची अफवा पसरली कशी, त्याचीच ही स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आता सगळ्यात आधी इंटरनेटवर चर्चेत असलेले तोरणा किल्ल्याबद्दलच्या भुताटकीचे अनुभव काय आहेत याच्यावर नजर मारूयात. कुणी म्हणतंय तोरणा किल्ल्यावर भूत आहे जे रात्रीच्या वेळी आवाज देतं, तेही एका ठराविक ठिकाणी. विस्कटून सांगायचं तर चर्चा अशा होतात की रात्री मेंगाईच्या देवळात झोपल्यावर बाहेर एक माणूस दिसतो, अगदी वयस्कर, किती थंडी असली, पाऊस असला तरी साध्याच कपड्यात असलेला. या माणसाच्या हातात कंदील असतो. पण त्याच्या जवळ जायचा प्रयत्न केला, त्याला आवाज द्यायचा प्रयत्न केला तर ना माणूस दिसतो आणि ना समोरून त्या माणसाचा आवाज येतो. बरं, काही जण सांगतात आमच्या मित्रांनाही हा माणूस दिसला होता, पण त्याच्या हातात कंदील नव्हता. तो उभा होता अगदी शांतपणे मेंगाईच्या देवळाबाहेर पहारा देत असल्यासारखा. पण जेव्हा आमचे मित्र त्याच्याशी बोलायला गेले तर ना तिथे तो माणूस होता आणि ना कुणाचा पहारा होता. तो फक्त वाऱ्याचा आवाज आणि त्याच्या वरचढ ठरणारी भयान शांतता. आता एवढं ऐकून वाचून आम्ही काही अनुभवी ट्रेकर्सना फोन लावले. चर्चा त्यांच्याही कानावर आल्या होत्या. कुणी सांगायचं मेंगाईच्या मंदिरात शांत झोपलो होतो, अचानक दरवाजावर थाप पडली. काही जण दाराजवळ गेले. दरवाजा उघडण्याआधी नाव विचारलं तर बाहेरून आवाज आला, मी आहे दिवेकर. पण दार उघडल्यावर त्यांना कुणीच दिसलं नाही. काही ट्रेकर्सनं आमच्या ओळखीतल्या मित्रांना मंदिराच्या दरवाजाबाहेरून एका वृद्ध महिलेचा आवाज आला होता. त्यांनी कोण पाहिजे असं विचारलं तर त्या महिलेनं आत असलेल्या सगळ्या मुलांची नावं सांगितली. यांनी भीतीनं दरवाजाच उघडला नाही. पुन्हा आवाज दिला तर महिलेसोबत एका वृद्ध माणसाचा आवाज आला. त्यानं आपलं नाव सांगितलं, दिवेकर. आता या चर्चांमध्ये काही गोष्टी कॉमन आहेत. मेंगाई देवीचं देऊळ, कंदील घेऊन उभा असलेला किंवा मंदिराबाहेर दिसणारा एक माणूस आणि त्याचं नाव दिवेकर. म्हणजेच काय तर तोरणा किल्ल्यावरच्या भूताच्या अफवा, चर्चा, गप्पा हे सगळं एकाच नावाभोवती फिरतं, दिवेकर. मग म्हणलं या दिवेकर आजोबांचा शोध घ्यावा. याचे ऐकीव संदर्भ अनेक लोकांकडून ऐकले. मग त्यात स्थानिक लोक आहेत, वारंवार तोरण्याचा Trek करणारे ट्रेकर्स आहेत, सगळ्यांना दिवेकरांबद्दल माहिती आहे. पण आपला रोख होता एखादा लिखित संदर्भ शोधण्याकडे आणि शोधाशोध करता करता तो सापडला गोनी दांडेकर यांच्या दुर्गभ्रमण गाथा या पुस्तकात. दांडेकर लिहितात, आम्ही दोघांनी घासभर खाऊन घेतलं, मग उदासवाणे चांदण्यात बाहेर पडलो. 10-20 पावलं पुढे गेल्यावर भुईत एक धोंडा गाडलेला आढळला. ते म्हणे कुण्या बामणाचं भूत आहे, आम्हाला आढळलं नाही. आता यातला ते म्हणे हा संदर्भ होता गोनीदा आणि त्यांना गडावर भेटलेल्या एका गुरुवामधल्या संवादाचा. आता गोनीदांसारखा ज्येष्ठ आणि श्रेष्ठ भटक्याच्या पुस्तकातही भूताच्या खुणांबद्दलचा संवाद आहे, ज्याचा दाखला अगदी आजही काही कार्यकर्ते देतात. पण गोनीदांच्या पुस्तकात पुढचंच वाक्य हे आहे की आम्हाला आढळलं नाही, म्हणजेच त्यांना भूतबीत काहीही दिसलं नव्हतं. पण तरीही या भूताची खूण आणि दिवेकर ही चर्चा होतच राहते. कारण कोणी म्हणतं दिवेकर हे किल्ल्याजवळच्या धानेप गावातले, ते तोरण्यावरच राहायचे, त्यांचा तिथंच मृत्यू झाला आणि आता तोरणा किल्ल्यावर दिसत राहतात. कोणी म्हणतं वेल्ह्याच्या तहसील कार्यालयाकडून दिवेकरांच्या भूतासाठी नैवेद्यासाठी खर्चही मंजूर केलाय. पण या सगळ्या आहेत चर्चा. खरं खरं सांगा की असं म्हणलं की लोक म्हणतात बाबा खरं खोटं आई मेंगाईला माहीत. आता याचाच अर्थ काय तर तोरणा किल्ल्यावरच्या भूताची अफवा प्रचंड जुनी आहे, जी लोककथांमधून गावकऱ्यांच्या गप्पांमधून पसरली आहे. मग लोकांना भास होतात, आवाज ऐकायला येतात, त्याचं काय? तर काही जण म्हणतात माणूस जातोय उंचीवर, त्यात दमतोय, मग साहजिकच ऑक्सिजन लेवल कमी होते आणि त्यामुळं त्यांना हॅल्युसिनेशन म्हणजेच भास होत असावे, असाही काही जणांचा अंदाज आहे.
पण तज्ज्ञांचं म्हणणं असं आहे की तोरणा इतक्या उंचीवर नाहीये की तिथं ऑक्सिजनचा पुरवठा कमी होऊन भास होतील. बऱ्याचदा लोकांच्या डोक्यात ऐकलेली गोष्ट किंवा भीती फीड बसलेली असते आणि असे अनुभव आल्याच्या चर्चा वाढतात. एकाचं दुसऱ्याला, दुसऱ्याचं तिसऱ्याला होतं आणि मग तोरणा किल्ल्याचा उल्लेख निघाल्यावर कोणी म्हणतं तिकडं दिवेकरांचं भूत दिसतं, तिकडं आवाज ऐकू येतात, तिकडं कोणीतरी पाय ओढतं आणि चकवा लागल्याचे किस्से काय आहेतच. आता चकवा खरंच असतोय का याचा व्हिडिओ सुद्धा बोलभिडून केला आहे, निवांतमध्ये तो सुद्धा बघा. आणि या सगळ्यात एवढं विसरू नका की तोरणा म्हणल्यावर सगळ्यात आधी पराक्रमाचा इतिहास आठवला पाहिजे. शिवरायांनी बांधलेलं स्वराज्याचं तोरण आठवलं पाहिजे आणि भीती आठवलीच तर ती किल्लेदार खानाला वाटलेली आठवावी, जो तोरणा बघून लिहितो संपूर्ण पृथ्वीवरील कोणताही डोंगर या किल्ल्याच्या पासंगालाही उतरू शकणार नाही, एवढा हा भव्य आहे.